मला वाटतं आता आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय. तर आपले मानवाधिकारचं जे आपण काम करण्याची जी पद्धत आहे, मागील आठवड्यामध्ये सुद्धा आपण ती बघितली होती. बरेचसे पदाधिकारी नवीन आहेत, पुन्हा आपण ती पद्धत बघूया. ज्या पद्धतीने इतर संस्था काम करतात, माहिती अधिकार संस्था असतील, मानवाधिकार संदर्भातील काही संस्था असतील, अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधात काम करणाऱ्या काही संस्था असतील, त्या किंवा त्यांचे पदाधिकारी ज्या पद्धतीने काम करतात त्याच्यापेक्षा थोडंसं वेगळ्या पद्धतीने आपले मानवाधिकार काम करण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा अडथळा कायदेशीररित्या अथवा इतर प्रकारे कुठल्याही प्रकारचा अडथळा आपल्या मानवाधिकारच्या पदाधिकाऱ्यांना येऊ नये, त्याकरिता आपण जास्तीत जास्त प्रयत्नशील असतो. कारण एखादा अडथळा निर्माण झाल्यास त्याला जबाबदार कोण किंवा आपल्या पदाधिकाऱ्यांना सहकार्य करणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं आणि म्हणून त्या अनुषंगाने त्या दृष्टिकोनातून तो विचार समोर ठेवून आपण सर्व घटकांचा विचार करून जे आपण काम करणार आहोत, ज्या विरोधात आपण आवाज उठवणार आहोत, त्याचा आपण योग्य रीतीने अभ्यास करून त्या प्रकरणामध्ये काय अडचण निर्माण होईल किंवा कशा प्रकारे आपण सहजरित्या तो प्रश्न सोडवू शकतो किंवा कुठल्याही प्रकारे अडचण न येता आपण त्या विषयाला हात घातल्यानंतर कुठल्याही प्रकारची अडचण न येता सहजतेनं आपल्याला न्याय मिळवू शकतो किंवा आपण त्या प्रश्नाला किंवा त्या घटनेला किंवा त्या प्रकरणाला सहजतेनं सोडवू शकतो. हा उद्देश सर्वप्रथम आपला असतो. आता ती पद्धत कशा प्रकारची असते किंवा कशा प्रकारे आपण ते काम केलं पाहिजे हे पहिल्यांदा आपण प्रत्येकाने समजून घेणं गरजेचं आहे. कुठलेही काम किंवा कुठलाही अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार जेव्हा आपल्याकडे येतोय त्या वेळेमध्ये त्याची सखोल माहिती, त्याचे सखोल कागदपत्र, त्याचे सखोल पुरावे आपल्या हातात असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ते पुरावे कोणी दिलेले आहेत त्याचा लेखी पत्र आपल्या हातामध्ये असणं गरजेचं आहे. कारण एखाद्या वेळेमध्ये आपण काम करत असतो किंवा एखाद्याला न्याय देण्याचा प्रयत्न करत असतो, त्या वेळेमध्ये समोरची व्यक्ती अन्यायग्रस्त असते हे आपल्यालाही माहिती आहे, त्याचे पुरावेही आहेत. परंतु जेव्हा त्या व्यक्तीला आमिष दाखवलं जातं तेव्हा ती व्यक्ती बदलते किंवा बदलली जाते आणि आपल्या विरोधात समोरचा व्यक्ती ज्याच्या विरोधात आपण आवाज उठवतो ती व्यक्ती आपल्या विरोधात अब्रूनुकसानीचा दावा किंवा इतर घटनांसारखे प्रकार किंवा आपल्यावर दावा करण्याची शक्यता नाकारता येत नाही. काही वेळेमध्ये राजकीय व्यक्ती जास्त असतात आणि त्यांच्या विरोधात जेव्हा आपण आवाज उठवत असतो तेव्हा त्यांचं बल, राजकीय बल वापरण्याचा प्रयत्न करतात आणि मग आपल्याला अडकवण्याचा सुद्धा प्रयत्न असतो. अशा वेळी आपल्या हातामध्ये काय असायला पाहिजे? पुरावा म्हणून जरी असला तरी सगळ्यात महत्त्वाचा पुरावा म्हणजे ज्यांची तक्रार होती, ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे त्यांच्याकडून लेखी स्वरूपामध्ये लिहून घेणे. ते लिहून घेतल्याच्या नंतर त्या संदर्भात, त्या तक्रारी संदर्भात, त्या घटनेसंदर्भात असलेले सर्व पुरावे आपल्या हातात असणं गरजेचं आहे. ते पुरावे पहिल्यांदा तपासून घेणं, आपण कशा पद्धतीने ती केस लढू शकतो, ते प्रकरण हाताळू शकतो, ह्याचा पहिल्यांदा अभ्यास होणं गरजेचं आहे. कारण लास्ट टाइम जसं म्हटलं होतं की आपण एक प्रकारचे वकील आहोत, आपण एक प्रकारचे पत्रकार आहोत, आपण एक प्रकारचे सामाजिक कार्यकर्ता आहोत, आपण एक प्रकारचा माहिती अधिकार कार्यकर्ता आहोत, आपण एक प्रकारचं न्यायाच्या जवळ असलेलं, संविधानाच्या जवळ असलेलं एक संविधान प्रत, एक संविधानाचा संविधान प्रेमी म्हणावं किंवा संविधानाच्या नुसार, लोकशाहीनुसार न्याय देण्याकरिता झटणारा एक कार्यकर्ता आहोत, हे पहिल्यांदा आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि त्याच पद्धतीने आपल्याला कोणतंही काम असेल ते काम करायचं. म्हणून सर्वप्रथम संबंधित व्यक्तीकडनं लेखी घेणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये दोन प्रकार येतात. एक म्हणजे नंतर आपण न्याय मागण्यासारखा जो प्रकार असतो किंवा आपण न्यायिक मार्गाने जाणारे पत्रव्यवहार करून अन्यायाविरुद्ध लढा देण्याची प्रक्रिया वेगळी असते. आणि दुसरा प्रकार म्हणजे ऑन the spot ज्याला आपण म्हणतो, एखादी घटना घडली आणि तिथे काहीतरी लाईव्ह घडतंय, तर अशा ठिकाणी जेव्हा आपण काम करत असतो तर त्यावेळेचा प्रकार वेगळा आहे. तर आपण न्यायिक भूमिकेतून पहिल्यांदा पाहूया, जे पत्रव्यवहार असेल, कायदेशीररित्या काही बाबी असतात ते आपण प्रकार बघूया. तर ते लेखी घेतल्याच्या नंतर त्याची त्या संदर्भातील असणारे सर्व पुरावे, त्या संदर्भातील असणारे सर्व कागदपत्र आपण पहिल्यांदा घेऊन ते तपासून घेणं गरजेचं आहे. कारण बऱ्याचशा वेळेमध्ये काय होतं, आपल्याला कोणीतरी सांगतं की अशा अशा प्रकारचा अन्याय, अशा अशा प्रकारचा भ्रष्टाचार आहे, अशा अशा प्रकारची घटना घडलेली आहे, हे पुरावे आहे. समोरच्या व्यक्तीने पुरावे दिलेलीही आहे, परंतु ते तपासणं, भले समोरचा व्यक्ती जरी सांगत असला तरी आपण आपल्या पद्धतीने तपासणं गरजेचं आहे. खरंच याच्यामध्ये पळवाट तर नाही ना, चुकीचा मार्ग तर नाही ना. आपण जर त्या केसवर भांडतोय तर आपल्याला कुठे अडकवलं जाणार तर नाही ना, किंवा आपण जेव्हा या केसमध्ये त्या प्रकरणामध्ये आपण जातोय, ते हाताळण्याचा प्रयत्न करतोय, तर ते करत असताना आपण योग्य मार्गाने आहोत का, आपल्याला सहजतेने न्याय मिळेल का, हे पहिल्यांदा तपासणं गरजेचं आहे. नाहीतर समोरच्याने आपल्याला दिलंय आणि आपण त्याच्यावर विश्वास ठेवून त्या कागदपत्रांच्या अनुषंगाने आपण चाललोय, परंतु नंतर आपल्या लक्षात येतं की अरे हा, इथे पळवाट आहे, समोरच्या व्यक्तीने इथून पळवाट काढलेली आहे, मग आपण एवढं सगळं भांडलोय, आपण एवढा सगळा प्रकरण केलंय आणि नंतर कुठेतरी आपल्याला माघार घ्यायची वेळ येते. तर असं होता कामा नये. म्हणून आपण पहिल्यांदा समोरच्या व्यक्तीच्या दृष्टिकोनातून सुद्धा पाहिलं पाहिजे की तो कशी पळवाट काढू शकतो, तो कसा आपल्याला विरोध करू शकतो. म्हणजे आपण त्याला विरोध करतो हे अगदी बरोबर आहे, परंतु ही व्यक्ती सुद्धा किंवा अपोजिशनवाला सुद्धा आपल्याला, आरोपी सुद्धा आपल्याला विरोध करण्याची शक्यता नाकारता येत नाही ना, नाकारता तो नाकारता येत नाही, तो विरोध करतच असतो. म्हणून आपल्याला त्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा बघायचं असतं. ते बघितल्याच्या नंतर आपण कशा प्रकारे पत्रव्यवहार करू शकतो, कशा प्रकारे आपण ती केस लढू शकतो याचा अभ्यास झाला की मग आपल्याला त्याच्यामध्ये उडी घ्यायची. आणि मग जेव्हा आपण उडी घेतो तेव्हा समोरच्याला आपल्याकडे प्रश्न तयार आहेत ना, कारण आपण अभ्यास केलेला आहे. समोर जेव्हा सुनावणी लागते, समोर जेव्हा केस चालू होते, समोरचा जेव्हा व्यक्ती आपल्याकडे प्रश्न घेऊन येतोय तेव्हा त्याला आपण प्रतिउत्तर करू शकतो किंवा त्याला आपण प्रतिप्रश्न करू शकतो का? कारण आपण आपण आधीच अभ्यास केलेला आहे, आपल्याकडे संपूर्ण ताट जेवणाचं तयार आहे. नाहीतर बहुतांश वेळा काय होतं, आपण एखादी तक्रार घेऊन पुढे जातोय, आवाज उठून मोकळा होतोय, परंतु आपल्याला भाजी काय आहे, त्याच्यानंतर आपण आणखीन सोबत त्या जेवणाच्या ताटामध्ये काय घेणार आहोत हेच ठरलेलं नसतं आणि मग आपली गडबड होते. समोरचा व्यक्ती जेव्हा आपल्यावर अलिगेशन करतो तेव्हा आपण कुठेतरी पुरावे शोधण्याचा प्रयत्न करतो, अरे हे येऊ दे, ते येऊ दे, असं येऊ दे, तसं येऊ दे, ह्या गोष्टी आपण शोधत बसतो. मग त्याचा काहीही एक उपयोग होत नाही. म्हणून ते आधी तपासणं गरजेचं. दुसरी गोष्ट, हा झाला एक भाग. एखाद्या वेळेमध्ये आपण रस्त्यावर जातोय आणि रस्त्यावर जात असताना आपल्याला कुठून तरी कळलं की ह्या दुकानामध्ये गैरव्यवहार होतात किंवा एखादं स्वीटचं दुकान आहे, उदाहरण पकडा, स्वीटचं दुकान आहे आणि त्या स्वीटच्या दुकानामध्ये एक्सपायर्ड झालेला माल विकला जातो. आता ही ऑन the spot घटना आहे, आपल्याला तिथे आवाज उठवायचा आहे. आपल्याकडे मोबाईल असतो, कोणाला तरी हातामध्ये मोबाईल पकडायला सांगायचा, व्हिडिओ करायची, ते लाईव्ह आपल्या हातामध्ये असणं गरजेचं आहे. ज्या व्यक्तीची तक्रार आहे त्याला विचारायचं की बाबा रे काय आहे नक्की दाखव मला. जर एक्सपायर्ड माल विकत असेल त्याच्यावर तारीख असते, मॅन्युफॅक्चरिंग डेट आणि एक्सपायर डेट असते, ती दाखवायची कॅमेऱ्यामध्ये, ती व्हिडिओमध्ये अशी दिसली पाहिजे. आणि तिथे आपण प्रत्यक्षात बोललं पाहिजे की या या ठिकाणी दुकानाचं नाव घ्यायचं, दुकानदार दिसला पाहिजे, दुकानाचं नाव दिसलं पाहिजे, या दुकानामध्ये आपण आहोत आणि या दुकानामध्ये अशा अशा प्रकारचं तुम्हाला मी समोर दाखवतोय, या ठिकाणी ही वस्तू बघा, याच्यावर ही एक्सपायर्ड डेट आहे आणि एक्सपायर्ड झाल्यानंतर सुद्धा ही वस्तू या गिराईकाला या क्लायंटला विकली जाते या कस्टमरला विकली जाते, म्हणजेच हा चुकीचा प्रकार करतोय, हा गैरव्यवहार करतोय, याच्यावर कायदेशीररित्या कारवाई झाली पाहिजे. आणि मग त्या दुकानदाराला जाब विचारायचं, का रे बाबा तू आणखी काय काय तुझ्याकडे एक्सपायर्ड माल आहे मला दाखव, अन्यथा मी आता या ठिकाणी फूड इन्स्पेक्टरला इथे बोलवतोय, तुझ्या दुकानामध्ये किती एक्सपायर्ड माल विकतोय. आणि मग ती व्हिडिओ झाल्याच्या नंतर आपण बंद करायचं आणि त्याच्यासोबत चर्चा करायची, अजून किती माल आहे, किती प्रकारची तू वस्तू एक्सपायर्ड विकतोय किंवा किती खराब माल विकतोय हे त्याच्याकडनं बघून घ्यायचं. बाकीच्या गोष्टी असतात त्यानंतर तुम्हाला सांगेन कशा प्रकारे केले जातात. पण आता आपला सगळं संपूर्ण कॉल हा किंवा ही मीटिंग, लाईव्ह मीटिंग जी असते ही संपूर्ण आपली रेकॉर्ड असते, युट्यूबला आपण टाकत असतो. तर या प्रकारे आपल्याला ऑन the spot करायचं आहे. एखाद्या ठिकाणी वादविवाद असेल तिथे सुद्धा आपण ऑन कॅमेराच प्रत्येक गोष्टीमध्ये आपण जेव्हा ऑन the spot जेव्हा एखाद्या घटनेच्या ठिकाणी आपण काम करतोय त्या ठिकाणी आपण कॅमेऱ्याच्या समोर असणं गरजेचं आहे. जसं मगाशी मी म्हटलं की आपले मानवाधिकारचा कोणताही पदाधिकारी काम करत असताना त्याच्यावर कुठल्याही प्रकारचे अलिगेशन्स येता कामा नये, कारण आपण चांगलं काम करायला जातोय आणि आपल्यालाच गुंतवण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नसते, म्हणून आपण ऑन कॅमेरा असणं गरजेचं आहे. तर सर्वप्रथम आपण ते पाहणं गरजेचं आहे की आपण जे काम करतोय ते काम करत असताना अडकलो तर जात नाही ना, चुकीचं तर काम नाही ना, हे पहिल्यांदा पाहणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हात टाकणं गरजेचं आहे. आता एखाद्या ठिकाणी जर का राजकीय वाद असेल आणि तिथे जर आपण जात असेल तर आपल्याला त्रास होण्याची शक्यता असते, अशा ठिकाणी आपण जाऊच नाही, हे प्रत्येकाने लक्षात ठेवणं गरजेचं आहे. एखाद्या ठिकाणी अपघात झालेला आहे तिथे जाऊन मदत करा, अँब्युलन्सला फोन लावा किंवा एकशे बाराला फोन लावा. एकशे बाराला आपल्या परिसरामध्ये आपल्या पोलिसांशी संपर्क असतो, जर पोलीस तुमच्या संपर्कात असेल डायरेक्ट पोलिसांना फोन लावा, नसेल संपर्क होत तर एकशे बाराला लावा. त्याच्या आधी तुमचा पोलिसांशी, अधिकाऱ्यांशी, वैद्यकीय अधिकाऱ्यांशी, आपला तहसील असेल, असेल यांच्याशी चांगला संपर्क असणं गरजेचं आहे. आपल्या परिसरामध्ये असलेले राजकीय कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते यांच्याशी सुद्धा आपला चांगला संपर्क असणं गरजेचं आहे. संपर्क म्हणजे इन the sense आपलं जवळीक असणं गरजेचं आहे. आपल्याला कोणाशी वैर ठेवायचा नाही, आपण कोणाच्या विरोधात राहायचं नाही. जिथे चुकीचं काम आहे तिथे विरोध आहे, परंतु इतर गोष्टींसाठी आपला विरोध असता कामा नये, हे प्रत्येकाने लक्षात ठेवायचं.
ही झाली आपली कामाची पद्धत. पत्रव्यवहार करत असताना मी मागेही सांगितलं होतं, मला वाटतं ग्रुपवर मी मागे पोस्ट केली होतं की आपल्या मानवाधिकारचा पत्रव्यवहार एकाच लेटर पेपरवरून होत असतो. तो लेटर पेपर कसा असेल, थोडंसं त्याच्यामध्ये बदल आहे. ईमेल I D आणि आपली वेबसाईट आता बदलणार आहे, त्याच्यामुळं ते थोडंसं बदल आहे. इमर्जन्सी कोणाला पत्रव्यवहार करायचे असतील तर जुन्या लेटर पेपरवर आपण करू शकतो. लेटर पेपर जे तुमचे नियुक्तीपत्र दिलं होतं त्याच पद्धतीचं नियुक्ती आपला लेटर पेपर सुद्धा आहे. त्याच्यामध्ये जी एक लाईन रिकामी दिसते आपल्या रजिस्ट्रेशन नंबर डिटेल्सच्या खाली जी एक लाईन दिसते त्याच्यामध्ये तुमचं नाव, तुमचं पद आणि तुमचा मोबाईल नंबर टाकू शकता. तुमचा पत्ता खाली एक ब्ल्यू लाईनची पट्टी आहे त्याच्यावर तुम्ही तुमचा पत्ता टाकू शकता, म्हणजे तो पत्रव्यवहार तुमच्या नावाने करता येऊ शकतो. प्रत्येक पदाधिकारी, मग तो अध्यक्ष असेल, उपाध्यक्ष असेल, सचिव असेल किंवा इतर कार्य पदाधिकारी असेल, ते पत्रव्यवहार करू शकतात. परंतु पत्रव्यवहार करण्याच्या आधी जसं मगाशी मी म्हटलं की आपण त्याची चर्चा करणं गरजेचं आहे. आपण पत्रव्यवहार कशा पद्धतीने करणार आहोत ही माहिती करून घेणं किंवा आपला शब्द एकही इकडे तिकडे होता कामा नये किंवा चुकता कामा नये हे पहिल्यांदा लक्षात घेणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतरच तो पत्रव्यवहार करायचा. म्हणून तो पत्रव्यवहार जो पदाधिकारी ग्रुप आहे, मी मला वाटतं काही पोस्ट ग्रुपमधून डिलीट केल्या होत्या, कारण पदाधिकारी जो ग्रुप आहे त्यामध्ये फक्त आपले पदाधिकारीच आहेत आणि आपण काय पत्रव्यवहार करणार आहोत, आपली काय समस्या आहे, आपल्याला काही प्रश्न आहे का, आपली काय अडचण आहे का, ती चर्चा करण्यासाठी पदाधिकारी ग्रुप आहे. त्याच्यामध्ये इतर कोणीही लोक नाहीत. त्यामुळं इतर न्यूज असतील किंवा काय असेल ते त्या ग्रुपवर पोस्ट करू नयेत. फक्त आपल्या समस्या, आपला प्रश्न, आपल्याला काही करायचं आहे किंवा आपल्याला काही नवीन सुचवायचं असेल, आपण सुचवू शकता, असं काही नाही, तर ते त्या ग्रुपमध्ये पोस्ट करायच्या. तर जे काही आपला आपण पत्रव्यवहार करणार आहोत तो सुद्धा त्या ग्रुपमध्ये पोस्ट करायचा आहे. ते केल्याच्या नंतर जेव्हा आपलं यस होईल किंवा योग्य पत्रव्यवहार असेल, पत्र तो मजकूर असेल, तर त्या लेटर पेपरवर त्याच्यामध्ये रेफरन्स नंबर असतो, हा फार महत्त्वाचा असतो. तो रेफरन्स नंबर आपला जो काही रेग्युलेशनमध्ये आहे तोच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, म्हणजे आता उद्या जर का हिंगोलीमध्ये जर का तो पत्रव्यवहार झाला तर त्याच्या पुढचं पत्र हे उदाहरणार्थ पुण्यामधून असेल तर पुण्यामधील रेफरन्स नंबर वेगळा नसणार आहे, त्याच्याच पुढचा असणार आहे आणि त्याची नोंद, तो पत्र आपल्या कडे सगळा डेटा त्याचा असणार आहे. तुम्ही त्याची कॉपी पाठवायची, ती कॉपी आपल्या सगळ्या याच्यामध्ये डेटामध्ये असणार आहे. भविष्यामध्ये आपली जेव्हा वेबसाईट असेल त्या वेबसाईटवर सुद्धा आपण तो लेटर पेपर अपलोड करणार आहोत प्रत्येक. त्यामुळं जो रेफरन्स नंबर आहे हा रेफरन्स नंबर प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगळा नसून एकच आहे आणि त्याची नोंद मी पाहिजे तर जुने जे एक्सेल सीट आहे आता समथिंग एकशे पंच्याहत्तर पर्यंत आपला नंबर आहे, म्हणजेच एम ए एकशे पंच्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस असं आपण करून पुढे कंटिन्यू करतोय ते. त्याच्यानंतरचा पत्रव्यवहार असेल तो एकशे शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर असे समथिंग पुढे चालणार आहे.
बाकी पत्र जे असणार आहे त्याच्यावर जसं मगाशी मी म्हटलं, मधल्या पट्टीवर तुमचं नाव, खाली तुमचा पत्ता असेल, तो तुमच्या पद्धतीने तुम्ही जो पत्ता टाकणार किंवा नाव नंबर टाकणार तो तसा तसा असेल. फक्त पत्राचा फॉर्मॅट हा बदलणार नाही, जो दिलेला असेल तोच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालणार आहे, त्याच्यामुळं तो कोणी बदलण्याचा प्रयत्न करू नये. त्यानंतर रेफरन्स नंबर जो आहे, कारण भविष्यामध्ये एखादी घटना घडली, चौकशी लागली, ऑडिट लागला किंवा तुमच्या पत्राची जर चौकशी झाली तर ते पत्र आपले मानवाधिकारच्या मेन मूळ मुख्य कार्यालयामध्ये ते असणं गरजेचं आहे, त्याचा रेकॉर्ड असणं गरजेचं आहे. कारण आपल्याकडे जर ऑडिट लागलं किंवा मागणी केली तर आपल्याकडे तो नंबर असणं गरजेचं आहे. तो नंबर असेल तरच तो ऑथराईज पत्र म्हणून गणला जाईल. जर तो नंबरचा पत्र आपल्याकडे नसेल, कारण तुमच्या नावाने त्या पत्राची नोंद होणार आहे, पत्राचा नंबर, तारीख, कुठल्या तालुक्या जिल्ह्यामध्ये दिलेला आहे आणि कुठल्या पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून आणि त्याचा विषय तो काय म्हणून आहे, असा संपूर्ण डेटा आपल्याकडे रेकॉर्डला असतो. त्यामुळं आपण जो पत्रव्यवहार करणार आहोत तो रेकॉर्डमध्ये असणार आहे. जर तो रेफरन्स नंबर रेकॉर्डमध्ये नसेल आणि भविष्यामध्ये एखादी घटना घडली तर तो इलिगल पत्रव्यवहार म्हणून गणला जाईल. किंवा उदाहरणार्थ समजा एखादा पत्र दोनशे एक नंबरचा आहे आणि दोनशे एक नंबरचा आपल्या रेकॉर्डवर जर दुसराच पत्र दिसतोय आणि तुमचा दोनशे एक नंबर जर दुसरा असेल तर तुमचा पत्रव्यवहार हा चुकीचा किंवा इलिगल म्हणून गणला जाईल, कारण रेकॉर्डवरचा दोनशे एक नंबर वेगळाच आहे. म्हणून हे प्रत्येकाने लक्षात ठेवणं गरजेचं आहे किंवा प्रत्येक वेळेमध्ये म्हणून पदाधिकारी ग्रुपवर आपण तो अपडेट करणं गरजेचं आहे. तसा लक्ष ठेवणं आपण गरजेचं आहे, कारण ग्रुपवर होणारी चर्चा, ग्रुपवर होणारे मेसेज, ग्रुपवर येणारे काही नियम हे प्रत्येकासाठी सारखेच असणार आहेत. म्हणून प्रत्येक रविवारी जे आपण काही सांगतोय मीटिंगमध्ये, कारण प्रत्येक जण जर वेगवेगळा विचारत गेला, वेगवेगळं सांगत गेला किंवा फोन करत गेला तर आम्हाला सुद्धा काम असतं, आम्ही सुद्धा कामात असतोय, त्याच्यामुळे प्रत्येकाला फोनवर तेवढी माहिती देता येणार नाही. म्हणून प्रत्येकाने हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की दर रविवारी जी काही मीटिंग होत असते त्या मीटिंगमध्ये आपली चर्चा होते किंवा काही प्रश्न होतात तर ते प्रत्येकाने अटेंड करणं गरजेचं आहे. ठीक आहे, बाकीची माहिती आपण पुढच्या मीटिंगमध्ये घेऊया. कोणाचे काही प्रश्न आहेत का? कोणाचे काही प्रश्न असेल तर विचारा. कोणाचा काही प्रश्न? मला वाटतं काहींना मीटिंग जॉईन व्हायला, मीटिंग जॉईन करायला अडचण आली असेल. त्यांचे मेसेज आलेले आहेत की लिंक जॉईन होत नाही, परंतु असं व्हायला नाही पाहिजे. लिंक जॉईन होते. नेक्स्ट टाइम बाकीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आपली जी लिंक आहे ती link Google Google application download करून घेतलं की ऑटोमॅटिक आपल्याला ती लिंक जॉईन होता येईल. कोणाचा काही प्रश्न आहे का?
प्रश्न असेल तर विचारा, नसेल तर काही हरकत नाही. ही व्हिडिओ आपल्या जो युट्यूब आहे त्याच्यावर अपलोड होईल आणि ती जी लिंक आहे ती ज्यांना ऐकायला नसेल मिळालेलं त्यांनी ऐका, त्याच्यानंतर पुन्हा ऐका. काही गोष्टी मागची लिंक सुद्धा आहे, ग्रुपमध्ये सुद्धा असेल आणि इतरांनाही ती फॉरवर्ड करा. माग पुढच्या मीटिंगमध्ये रविवारी होईल, त्या मीटिंगमध्ये आपण प्रत्येकाने आवर्जून उपस्थित राहायचं आहे. आपल्या परिसरामध्ये, आपल्या शेजारच्या, आपल्या जिल्ह्यातील इतर तालुक्यांमध्ये जे काही पदाधिकारी आहेत त्यांना सुद्धा मीटिंग कंपल्सरी जॉईन करायला लावा, कारण प्रत्येक जण मीटिंगमध्ये जे होतं तेच पुढच्या दोन दिवसांमध्ये विचार फोन करून विचारतात. त्याच्यामुळं प्रत्येकाला फोनवर माहिती देणं शक्य होत नाही. म्हणून हे प्रत्येकाने लक्षात ठेवा की आपण मीटिंगमध्ये जर का जॉईन झालं तर आपल्याला प्रश्न विचारता येतील आणि इतरांनी प्रश्न विचारलेलेही आपल्याला समजतील. म्हणून प्रत्येकाने मीटिंगमध्ये शक्यतो प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करा किंवा तुमच्या ज्या काही नवीन संकल्पना आहेत किंवा आपण फ्युचरमध्ये किंवा संस्थेसाठी आपण आणखीन काही नवीन काम करू शकतो जी संस्था अजूनपर्यंत करत नाही किंवा इतर कोणी करत नाही. तर असं नाही की आम्ही सांगतोय तेच आपण केलं पाहिजे. आपल्याकडेही काही संकल्पना असतील किंवा तुमच्या परिसरामध्ये तुम्ही बघितलेल्या असतील किंवा तुमच्या मनामध्ये आहेत पण त्या कुठे अंमलात आलेल्या नाहीत आणि ते आपण काहीतरी करू शकतो किंवा नवीन काहीतरी आपण करू शकतो. कारण आपला उद्देश एकच असतो की जे कोणी करत नाही ते आपले मानवाधिकार करण्याचा प्रयत्न करते. म्हणून तुमच्याकडे काही अशा नवीन संकल्पना असतील तर त्या सुद्धा आपण करण्याचा प्रयत्न करू आणि राबवण्याचा प्रयत्न करू की जेणेकरून समाजापर्यंत, सर्वसामान्य घटकांपर्यंत आपल्याला जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे पोहोचता येईल. ठीक आहे. कोणाचा काही प्रश्न नसेल तर आजची मीटिंग आपण संपूया. काही प्रश्न? मीही थोडा बाहेर आहे, उद्याही थोडा प्रवास आहे, त्यामुळं आपल्या नगर जिल्हा, नाशिक जिल्ह्यामधील कोणी आहेत का? आजच्या मीटिंगमध्ये नगर आणि नाशिकमधील नाही. पुढच्या आठवड्यामध्ये किंवा त्याच्या पुढच्या आठवड्यामध्ये आपण मुंबईमध्ये आपले दुसरे संचालक आहेत वर्ध्यावरून, तर ते कदाचित मुंबईमध्ये येणार आहेत गणपतीच्या पिरियडमध्ये. तर नक्कीच आपण मुंबई परिसरातील जे पदाधिकारी आहेत, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पालघर, तर आपण एकत्रितरित्या भेटण्याचा कुठेतरी प्रयत्न करूया ठाणे किंवा मुंबईमध्ये, जेणेकरून आपल्याला समोरासमोर चर्चा करता येईल, समोरासमोर मीटिंग करता येईल. ठीक आहे.